कर्जाची परतफेड करता न आल्याने बँकांनी ताब्यात घेतलेल्या बोईसर तारापूर एम I D सीतील कारखान्यांमधून दिवसाढवळ्या सर्रासपणे भंगार माफियांकडून कंपन्यांमधून भंगार चोरी केलं जात असल्याचं धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा बोईसरमध्ये उघडकीस आलं आहे. बोईसर तारापूर एम I D सीतील प्लॉट क्रमांक ए चार आणि पाच वर असलेल्या मेमर्स पायोनीर बॉल या बँकेच्या ताब्यात असलेल्या कारखान्यातून लाखो रुपयांचं भंगार चोरी करत असताना एका ट्रकसह ट्रक चालकाला बोईसर पोलिसांनी अटक केली आहे. बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड करता न आल्याने बोईसर तारापूर एम I D सीतील शेकडो कारखाने बँकांनी सील केले आहेत. मात्र अशा कारखान्यांमधून सर्रासपणे या कारखान्यातील सामग्री चोरी केली जात असल्याच्या घटना वारंवार उघडकीस येत आहेत. कारखानदार आणि बँकांसोबत हात मिळवणी करून ही चोरी केली जात असल्याचा आरोप आता स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. यामुळे कर्ज देणाऱ्या बँकांना भंगार माफियांकडून गंडा घातला जात असून बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या ट्रक आणि ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करून बोईसर पोलीस पुढील तपास करत आहेत.
ए फोर ऑब्लिक फाईव्ह या पत्त्यावर जी कंपनी आहे बंद स्थितीत, त्या कंपनीच्या बाहेर एक ट्रक काही भंगार मालाचं सामान घेऊन असल्याची माहिती आम्हा पोलिसांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे मी माझा स्टाफ या ठिकाणी पाठवला. सदरचा ट्रक हा मालासहित ताब्यात घेऊन त्याच्या चालकासहित पोलीस स्टेशन आणून आपण चौकशी करत आहोत. प्रथमदर्शनी तो माल संशयास्पद वाटल्याने चोरीचा असावा म्हणून आपण ताब्यात घेतलेला आहोत आणि याबाबत या संदर्भातला मालक कोण आहेत काय याची चौकशी करून मालकाने दिलेल्या तक्रारीवर आपण पुढील कारवाई करणार आहोत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.